बीड जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या मतदार याद्यांमधून अनेकांची नावं वगळल्याचं समोर आलंय. या प्रकरणी भाजपनं कोर्टामध्ये धाव घेतली आहे. बीड जिल्ह्यातील सर्व याद्या सदोष असून जाणीवपूर्वक या याद्यांची छेडछाड केल्याचा आरोप भाजपनं केलाय. त्याचबरोबर दोषी अधिकाऱ्यांवर तातडीनं कारवाई करण्याची सुद्धा मागणी केली आहे.
आम्हाला या मतदानापासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे. जर तुम्ही वगळलेली नावं शून्य असतील, समाविष्ट केलेली नावं जर समजा अठ्ठेचाळीस असतील, मूळ यादी ग्राह्य धरलेली असेल, तर मग आमचं नाव गेलं कुठं? आमच्यापेक्षा आम्ही आणि आमच्या गावचे पाचशे लोकांची नावं त्याच्यात नाहीत. मग मला असं म्हणायचं आहे की निवडणूक निवडणूक कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी आणि तिथल्या त्या पुढाऱ्यांनी संबंधित पुढाऱ्याचं ऐकून आमची नावं जाणीवपूर्वक वगळण्याचं काम केलं आहे, असा आमचा आरोप आहे.
दरम्यान मतदार याद्यांमधून ज्यांची नावं वगळण्यात आली अशा काही नागरिकांशी बातचीत केली आमचे रिपोर्टर सुरेश जाधव यांनी.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अगोदर ज्या निवडणूक विभागानं याद्या प्रसिद्ध केल्या त्या याद्यावरती आक्षेप घेतलेला आहे आणि ज्यांनी आक्षेप घेतला आहे ते बीड जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे पक्षाचे अध्यक्ष आहेत, ते माझ्यासोबत आहेत. तुम्ही या याद्यावरती आक्षेप घेतला, काय तुमचा आक्षेप आहे?
बीड जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी खऱ्या अर्थानं निवडणूक विभागाने ज्या याद्या बनवलेल्या आहेत यामध्ये अपेक्षित होतं की कुठल्याही मतदाराला मतदानापासून वंचित ठेवता येणार नाही, ठेवलं जाणार नाही, ही काळजी निवडणूक विभागाने घेणं गरजेचं होतं. परंतु बीड जिल्ह्यामध्ये अनेक तालुक्यामध्ये अनेक गावामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये नावं वगळण्यात आलेली आहेत. बीड तालुक्यामध्ये नेकनूर आणि आंबील वडगाव या गावामध्ये मतदारांची नावं अचानकपणे मतदार यादीतून गायब झालेली आहेत. याविषयी आम्ही निवडणूक विभागाकडं, तहसीलदारकडं विचारणा केली असता त्यांना या ठिकाणी समाधानकारक उत्तर देता आली नाहीत. नावं जवळपास दीडशे दीडशे नावं एका गावातून अचानक गायब होतात, तर ती कशामुळे वगळली वगळली याचेही कारण निवडणूक विभागाने दिलेले नाहीत. मला संशय आहे परळी मतदारसंघातही परळी तालुक्यातही मोठ्या प्रमाणामध्ये नावं वगळण्याचा या ठिकाणी बाब आमच्या समोर आलेली आहे. पण नाव वगळण्यापूर्वी त्या मतदारांना नोटीस या ठिकाणी काढणं अपेक्षित असतं. ही जी आंबील वडगाव आणि नेकनूरची नावं वगळलेली लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी आहेत, ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, जबाबदार प्रतिनिधी आहेत, जबाबदार कार्यकर्ते आहेत, यांची नावं जाणीवपूर्वक या ठिकाणी मतदार यादीतून गायब झाल्याचं आम्हाला दिसतंय. यांना कुठल्याही प्रकारची नोटीस दिलेली नाही. मी या संदर्भात रीतसर तक्रार केलेली आहे आणि जर आमचं समाधान झालं नाही तर या विरोधामध्ये मी निवडणूक विभागाच्या विरोधामध्ये मी उच्च न्यायालयामध्ये मी दाद मागणार आहे.
आणि एखाद्या मतदाराला त्याच्या हक्कापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न केला असेल तर ही मोठी गोष्ट आहे. याकडं उच्च अधिकाऱ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन प्रकाश जाधव सोबत सुरेश जाधव, महाराष्ट्र वन, बीड.